अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांच्या ग्रँड वेडिंगमुळे संपूर्ण जगाचं लक्ष अंबानींनी वेधून घेतलं. अंबानींची प्रत्येक गोष्ट भव्य दिव्य असते. असाच एक भव्य दिव्य प्रोजेक्ट दिल्लीजवळच्या एका भागात घेऊन येत आहेत, तो म्हणजे met city model economic township. तर अंबानींची ही मेट सिटी नक्की कशी असणार आहे, त्याचं प्लॅनिंग कसं आहे आणि महत्त्वाचं तिथे स्पेशालिटीज काय काय असणार आहेत, हेच आपण आज बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मेट सिटी हे एक असं मॉडर्न शहर बनणार आहे जे पूर्णपणे स्वतःवर अवलंबून असेल आणि त्याचं प्लॅनिंग इतकं तगडं आहे की ते मुंबई, पुणे, बँगलोरसारखं एक मोठं इकॉनॉमिक सेंटर बनणार आहे. तर दिल्ली एन सी आरच्या मेजर इकॉनॉमी सेक्टर गुरुग्रामच्या जवळ हरियाणाच्या झज्जरमध्ये ही सिटी तयार केली जाणार आहे. तर स्मार्ट सिटीचे दोन प्रकार पडतात, ब्राउनफील्ड सिटी आणि ग्रीनफील्ड सिटी. तर ब्राउनफील्ड सिटी म्हणजे काय, एका ऑलरेडी एक्झिस्ट करत असलेल्या सिटीला थोडीफार सुधारणा करून स्मार्ट सिटीमध्ये कन्व्हर्ट करायचं. तर दुसरी एक ग्रीनफील्ड सिटी म्हणजे काय, तर पूर्णपणे नवीन जागेवर नव्याने बनवली जाणारी सिटी जी पूर्णपणे नवी असेल, तिथल्या सगळ्या गोष्टी नव्या कोऱ्या असतील. आणि अंबानींची ही मेट सिटी पूर्णपणे ग्रीनफील्ड सिटी असणार आहे. ही सिटी हरियाणासाठी एक मॉडर्न सिटी म्हणून ओळख करून देणारी ठरणार आहे, कारण अंबानींची ही सिटी नॉर्थ इंडियातली फास्टेस्ट ग्रोईंग सिटी आहे. कारण त्यांनी प्लॅनच असा बनवला आहे की आठ हजार एकरच्या या सिटीमध्ये जवळपास सगळ्या इंडस्ट्रीज असणार आहेत आणि दोन हजार बावीस तेवीसमध्ये शहात्तर कंपन्यांनी मिळून बाराशे करोडची इन्व्हेस्टमेंटसुद्धा केली आहे. तर तिथे नवीन रेसिडेन्शियल एरियाज डेव्हलप केले जात आहेत, जिथे दोनशे वीस किलोवॅट पॉवरचं substation, road network, water treatment plant, तर असं बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर असणार आहे. याचबरोबर शाळा आणि हॉस्पिटल्सचं सुद्धा डेव्हलपमेंट चालू आहे. तर मेट सिटी हे देशाच्या अर्थकारणासाठी उचललं गेलेलं एक दमदार पाऊल ठरतंय, यात काहीच शंका नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या Twig Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.